हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सुरू आहे माझी सकाळच्या टिफिनची तयारी आणि टिफिनला बनवत होते मी मोड आलेली मटकी. तर तिला एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, चपात्याचं पीठ पण मळून घेतले आणि आता सगळी तयारी पण करून घेतली. नंतर मी पटकन चपात्या वगैरे बनवून घेतल्या, मटकी तयार केली, संचितला मिठातली सेपरेट केली आणि आमच्यासाठी नंतर तिखट वगैरे घातलं. संचितला स्कूलला पण मी सोडून आले आणि त्या दादांनी आणलं होतं लिंबाचं लोणचं. तर इथं बघू शकता. आणि हे काय कोणत्याचं कंपनीचं वगैरे नाही, असं लोकल असतं की आपण तसं आहे आणि चांगलं पण असतं, त्यामुळं असं आणलं होतं लोणचं. सगळा कट्टा वगैरे आवरून घेतला. इथं काकडी खाण्यासाठी ठेवली होती फ्रीजच्या बाहेर काढून. आता जेवण वगैरे करायचं म्हटलं की अगोदर थोडीशी काकडी बाहेर काढून ठेवायची. नंतर मग माझं चाललं होतं आता जेवण. चला तुम्ही या सगळेजण जेवण करायला. तर इथं आहे मस्त अशी आपली मटकी आणि चपाती. आणि नंतर आता मी जेवण एक वाजता करत असते. संचितला स्कूलला वगैरे घेऊन यायचं आणि आल्यानंतर मग जेवण करायचं. आणि इथं संचित रोज म्हणजे रोज संचितचं असतं, मी जेवण करते, मी जेवण करत असते तेव्हाच तो वरती येतो आणि त्याचं चालू असतं डी जेचे गाणे लावायचे आणि जोरजोरात नाचायचं काम. त्यामुळे मी तुम्हाला दाखवत होते. आणि सगळी डी जेची गाणी लावतो आणि ब्लूटूथ स्पीकर पण आहे, त्याला मोबाईल कनेक्ट करायचा आणि ते लावून आपलं डान्स करायचं. तर इथं बघू शकता स्कूटीवर त्यांनी मोबाईल ठेवला आहे. नाही बघा हे पडला पण स्पीकर. आणि ब्लूटूथ स्पीकरचं कसं असतं, सारखा सारखा पडला तर तो खराब होतो आणि त्याचा आवाज पण नीट व्यवस्थित येत नाही. नंतर खेळत होता, खाली आले होते पेरू विकायला आणि नंतर मग त्याला पेरू खायचा होता. मग पेरू आणायला गेला खाली. त्याला पेरू आहे तर खूप जास्त आवडतात आणि हे रोज दुपारी येतात पेरू खायला. तर हे बघा इथं काय तर पेरू घेतला होता त्यांनी आणि घरात मीठ लावायचं सोडून त्या माणसाकडे गेला होता की मला मीठ लावून पेरू द्या म्हणून. नंतर पेरू वगैरे खाऊन झाला, इतका सगळा पसारा करून घेतला होता त्यांनी. मग मी काय करत असते संचितकडून कसं गोड गोड बोलून आपली कामं वगैरे करून घ्यायची, असं त्याला म्हणायचं, हा संचित आता हे सगळं आवरतोय बरं का. त्यामुळे मी तसंच त्याला नेहमीप्रमाणे आपलं असं गोड गोड बोलून कामं केली. पण कधी कधी काय होतं, त्याला किती पण प्रेमानं छान छान बोललं तरी तो काही कामं ऐकत नाही, करत नाही. त्याला जेव्हा करायचं असेल तेव्हाच करतो ते. त्यामुळे आता चालू होतं त्याचं. आता हे खेळणी काय त्याला सगळी लागत अजिबात नाहीत, पण त्याला सवयच आहे, काय खेळायला लागला की सगळा पसारा करायचा आणि त्या पसाऱ्यामध्ये खेळायचं आणि खेळून झालं की तसंच सगळं ठेवायचं. त्यामुळे मी त्याला म्हणलं संचित सगळं आवर, आपण जायचं आहे फिरायला. त्यामुळे संचितला फिरायला जायचं आहे असं म्हणलं की मग तो बऱ्यापैकी थोडीशी का असेना कामं करतो.
नंतर इथं बघू शकता सगळं आवरून झालं आहे त्याचं. टब वगैरे सगळा त्यांनीच ठेवला. नंतर इथं कागद फाड, पेपर फाड, काय वही पुस्तक बुक काहीसुद्धा ठेवत नाही, सगळं फाडाफाडी करतो. आणि खुर्ची आहे तर तिथं कपाटाजवळ घेऊन जातो, तिथं काय आहे, त्याच्यात काय आहे, ह्याच्यात काय आहे, सारखा शोधाशोध सुरूच असते. तो शांत असा अजिबातच नसतो. संचित खूप कडकड्या खटपटी आहे. मग असं रोज एवढा सगळा पसारा करतोय आणि आता मी त्याला गोड गोड बोलून एवढं सगळं आवरून घेतलं, नाहीतर हे सगळं मला एकटीला आवरायचं म्हणलं तर भरपूर वेळ गेला असता. आणि त्याला पण वेळ गेला बरं का, असं नाही की त्याचं त्याच्याकडून पटकन झालं, पण मी करून घेतलं त्याच्याकडून सगळं. आणि त्याला कसं फिरायला आवडत असल्यामुळं ते केलं. आणि करत करत म्हणत होता जायचं आहे बरं का, मला विचारत होता झाडू कुठे आहे, मग मी त्याला झाडू दाखवलं. तसं त्याला जास्त काही एवढं स्वच्छ नीट व्यवस्थित झाडून वगैरे काय घेता येत नाही, त्यामुळं उगा आपलं कसं बसं थोडंसं झाडून घेतलं ते. आणि एक छोटंसं ग्रेप्सचं किचन होतं आणि ते ग्रेप्सचं किचन इतकं छान होतं. संचितने ते ग्रेप्सचं किचन पण सगळं तोडून फोडून टाकलं होतं. असं त्याला सवयच आहे सगळी, काही चांगलं जे काय दिसेल का त्याचं सगळं तोडातोड फोडाफोड करून ठेवायची. आणि इथं चालू होतं, मी त्याला कचरा दाखवत होते की इथं पण थोडासा आहे, तिथं थोडासा आहे. आणि असं बघत बघत तुम्ही आता तिथं बघू शकता सगळा पेपरचाच कचरा दिसतोय. मग मी त्याला म्हणलं राहू दे आता मी सगळं घेते, एवढं सगळं केले आणि अजून कशाला त्याला त्रास, म्हणून आता हे सगळा कचरा मी नंतर गोळा करून आता सुपलीमध्ये भरून घेऊन जायचा. खाली हे बघा हे सगळं त्याचंच आहे, पेपरचे उघड तुकडे तुकडे करतोय, गोल गोल करायचं आणि असं टाकायचं सगळं. तर अशी सवय आहे, लहान मुलं म्हणलं की सगळं चालणारच, ते काय शांत बसत नाहीत अजिबात. त्यामुळे आता मी हे सगळं थोड्या वेळाने ज्यावेळेस मी खाली जाईल त्यावेळेस हे सगळा कचरा घेऊन जाणार. आणि अशा रीतीने संचितनं सगळं क्लीन करून घेतलं. तर झालं काय, संचितनी मोबाईलवर कसं लहान मुलांचं कसं एखादं जे काय बघितलं की ते पाहिजे असतं. मोबाईलमध्ये काय तर शॉर्ट व्हिडिओमध्ये चिकन मटन खाल्लेलं बघितलं, म्हणला मला मटनच खायचं आहे, खायचं आहे म्हणजे खायचं आहे. मग जाऊन मटण आणलं, इतकं सगळं मटण आणून त्याचा रस्सा केला, भाकरी केल्या, किती काय काय केलं, पण संचितनी खाल्लं अजिबात नाही. उलट साधं जेवण असलं तो जेवण तर करतो, पण मटण आणायला लावलं आणि त्यांनी जेवण पण केलं नाही. तर असा संचित कधी कधी करतो, म्हणजे ते जास्त खातच नाही, म्हणजे त्याचं चिकन म्हणा मटण म्हणा ते फक्त रस्साच खातो, पण नेहमी त्याने आज रस्सा पण नाही खाल्ला. नंतर मग मी काय केलं, म्हणजे कांदा टोमॅटोमध्ये मटण इथं शिजायला ठेवलं, खोबरं वगैरे भाजून घेतलं आणि खोबरं भाजून घेतलं की त्याचं वाटण तयार केलं आणि आता भाकरी करून घ्यायला लागली. भाकरी झाल्या की नंतर लगेच रस्सा करायचा. तर होतं काय, मी चार भाकरी केल्या होत्या आणि चार भाकरीमधल्या दोन भाकरी माझ्या ना एकदम टमटमीत फुगल्या. आणि असा व्हिडिओ चालू केला ना भाकरी काय फुगतच नाही, भाकरी भाव खाते तसं फुगणार पण नाही, कारण भाकरी तिथं तुम्हाला दिसत असेल थोडीशी करपली आणि करपली की थोडी फुटते आणि फुटली की मग त्यातून हवा गेली का मग ती काय फुगणारच नव्हती.
पण असं नेहमीचंच आहे, शिट्टी वाजायला लागली. नंतर मग आता हे मी शेवटची भाकरी होती तिला पण तव्यामध्ये ठेवलं, कट्टा पुसून घेतला, गॅस पण थोडासा पुसून घेतला. मला कसं स्वयंपाक करताना नीट नीटकं नीट स्वच्छतेत असं करायला आवडतं. त्यामुळे मी स्वयंपाक करताना आता जास्त पसारा पसारा करून स्वयंपाक करते आणि खूप जास्त पसारा असला की होतं काय, स्वयंपाक पण करता येत नाही, सगळं गोंधळल्यासारखं होतं. त्यामुळं मी कसं घेतलेल्या वस्तू पहिली ठेवायची, सगळं स्वच्छ करायचं आणि मग डबल का करायचं असेल असं मला सवय. नंतर इथं केलेलं आहे मी मस्त असं मटणचं कालवण, इथं संचितला मिठातला रस्सा केला आहे. तर असं असतं. चला आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला नक्की सांगा. चला तर मग बाय.